सुनहु राम अब कहहु निकेता.
सुनहु राम अब कहु निकेता.
सुनहु राम अब कहहु निकेता.
सुनहु राम अब कहु निकेता.
जहाँ बसहु सिय लखन समेता.
जहाँ बसहु लखन समेता।
सुनहु राम.
राम अब कहो निकेता. सुनहु राम अब कहो निकेता.
तर सज्जनो, या 12 ज्योतिर्लिंगातलं आपलं हे 5वं ज्योतिर्लिंग परळी वैजनाथ. जेव्हा याची रूपरेखा या ज्योतिर्लिंगांच्या परिक्रमेची आम्ही आखत होतो तेव्हा आमचा नागनाथ दबक्या आवाजात मला म्हणाला, दादा वैजनाथ नेमका कुठला? परळी वैजनाथ का झारखंडचा वैजनाथ का हिमालयात कुठंतरी आहे तो वैजनाथ? कुठला वैजनाथ धरायचा? 12 ज्योतिर्लिंगांमध्ये जगामध्ये कोणीही काहीही जरी म्हटलं तरी आम्हा प्रत्येक शिवभक्ताचं श्रद्धेय ज्योतिर्लिंग, पंचम ज्योतिर्लिंग हे परळी वैजनाथच आहे. परळी वैजनाथ. बोला वैद्यनाथ भगवान की. त्यामुळे आपण या वैद्यनाथाच्या छत्रछायेखाली, या वैजनाथाच्या छत्रछायेखाली त्याच्याच कृपेने त्याची ही कथा गाण्यासाठी आलो आहे. त्या परळी महात्म्यामध्ये या वैजनाथाची स्तुती संतांनी गायलेली आहे की पूर्वोत्तरे पारलिका भिदानम सदाशिवंतम गिरिजा समेतम सुरासुर दीन पाद पद्मम श्री वैजनाथम सततम नमामि. हा श्लोक शिवमहापुराणामध्ये आहे, जिथं पारलिका भिदानम परळीचं थेट नाव शिवमहापुराणामध्ये लिहिलं गेलेलं आहे. त्यामुळे हा केवळ भावार्थाचा प्रांत नाही, इथं शास्त्रार्थाचा विचार केला, ग्रंथांचा आधार घेतला तरी सज्जनो एक गोष्ट स्पष्ट होते की हे परळी हे स्थान ज्याची वेगवेगळी नावं होती आधी, ती परळी ही आमच्या महादेवाची, ज्योतिर्लिंगाची, आमच्या सगळ्यांच्या हृदयाच्या निकट असलेली भूमी आहे. अहो अगदी आमच्या आचार्यांपर्यंत गेला, आदी शंकराचार्यांपर्यंत गेला. जो श्लोक आम्ही दररोज गातो, सौराष्ट्रे सोमनाथम च श्रीशैले मल्लिकार्जुनम, त्यामध्ये परल्याम वैजनाथम च, ही परळी वैजनाथाची महती आचार्यांनी देखील गायलेली आहे.
अशा या परळी वैजनाथाला ग्रंथांचा आधार आहे, शास्त्राचा आधार आहे आणि आजही इथं अनेक पौराणिक दाखले उपस्थित आहेत. इथं आमच्या मार्कंडेय ऋषींचा आश्रम आहे, त्यांचं तीर्थ आहे, इथं हरिहर तीर्थ आहे. या हरिहर तीर्थामध्ये, या ज्योतिर्लिंगामध्ये हरी आणि हर दोघंही एकत्रित निवास करतात, असं या ज्योतिर्लिंगाचं महात्म्य. त्यामुळं माझ्या दृष्टीने परळी वैजनाथ हे आमच्या सगळ्यांचं अत्यंत श्रद्धेय असं ज्योतिर्लिंग आहे आणि त्याच्या या छत्रछायेखाली मी या महादेवाचं या रामकथेच्या आधाराने, या रामरसाने अभिषेक करण्यासाठी 9 दिवसाचा हा वाकयज्ञ आरंभलेला आहे. बघा, हा महादेवावरती त्याला प्रिय असलेल्या प्रभू रामचंद्रांची ही कथा.
सुनहु राम अब कहु निकेता, सुनहु राम अब कहु निकेता. जहाँ बसहु सिय लखन समेता, जहाँ बसहु सिय लखन समेता. सुनहु राम अब कहु निकेता, सुनहु राम अब, सुनहु राम अब, सुनहु राम अब कहु निकेता.
जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम. श्री राम जय राम जय Ram Shri
सज्जनो, आपण प्रभू रामचंद्र आणि वाल्मिकींचा संवाद या रामनिवास कथेमध्ये अभ्यासत आहोत. वाल्मिकी ऋषींना भगवंताने केवळ एकच प्रश्न विचारला की प्रभू, मी कुठं राहू? आणि त्यातून भगवंताच्या निवासाची 14 स्थानं जी आपल्या देहाच्या आतमध्येच आहेत, आपल्या वृत्तींमध्येच दडलेली आहेत, आपल्या मनामध्येच दडलेली आहेत, अशा 14 स्थानांचं आपण विवेचन बघत आहोत. या अशा वाणीने, वैखरीने केलेला जप हा भगवत प्राप्तीचं, त्याला आपल्या हृदयामध्ये निवास करण्याचे एक सर्वोत्तम साधन निसर्गाने आम्हाला दिलंय. कान प्रत्येकाला दोन चांगले आहेत, डोळे प्रत्येकाला दोन चांगले आहेत, वाणी प्रत्येकाजवळ आहे. म्हणजे तसं बघितलं तर रामनिवास प्राप्त करण्यासाठी या पहिल्या 3 विकेट आम्हाला भरपूर झाल्या. कानाने निरंतर हरिकथा ऐकायची, डोळ्यांनी भगवंताची सगुण मूर्ती पाहायची, चातकासारखी त्याची वाट पाहायची आणि वैखरीने निरंतर त्याचं नामस्मरण करायचं. मला सांगा, यामध्ये तुमच्या प्रपंचामध्ये कुठं अडथळा येतो? कुठं अडथळा येतो? त्यामुळे सज्जनो, या सगळ्या गोष्टी आयुष्यामध्ये जितक्या लवकर सुरू कराल ना, तेवढी दाट शक्यता आहे की या रामनिवासाचं स्थान आम्ही या इंद्रियांच्या आधाराने शोधू शकू. आणि त्यासाठी आपला राम या चरित्राच्या आधाराने निरंतर जागृत ठेवा. त्याला फक्त ग्रंथात बांधू नका, त्याला फक्त देवालयात बघू नका, आपल्या देवघरात बघू नका. माझ्या जीवनाच्या प्रत्येक प्रसंगामध्ये तो आहे. या भावनेने राहिलो तर ही हंसिनी रूपी जिव्हा निरंतर रामाचं गुण गात राहील, निरंतर. मग तुमचं स्मरण हे केवळ माळेपुरतं मर्यादित राहत नाही, एका ठिकाणापुरतं मर्यादित राहत नाही, ते विश्वव्यापक होतं. आणि मग तुम्ही जिथं जाता तिथं तुमच्या गुरुच्या बरोबर, रामाच्या बरोबर तुम्ही चालत राहता. अशी ही राजहंसाची कथा आपण आपल्या जीवनात उतरवावी आणि त्याने तुम्हाला आत्ता दाखवलेल्या चित्राप्रमाणे रामरायाचा निवास प्राप्त होतो.
कथा ही कधी संपत नसते. कथा ही केवळ अल्पकाळासाठी विराम पावत असते. तेव्हा सज्जनो, एकदा थोडक्यामध्ये या 14 स्थानांच्या नावांना आपण संस्पर्श करूयात. आपण सुरुवात केली जिनके श्रवण समुद्र समाना, हे स्वांत सुखाय श्रवण. त्या स्वांत सुखाय श्रवणाच्या पश्चात स्वमग्न ज्याचे लोचन आहे चातकासारखे, त्या चातकाच्या हृदयामध्ये रामा तू रहा. तिसरा टप्पा होता ज्याची जिव्हा ही हंसिनी झालेली आहे आणि रामाचं यश गातीये, अशी संवादी जिव्हा, हे तिसरं स्थान. चौथं स्थान ज्याच्या हृदयामध्ये समाधान आहे, त्या समाधानाचा आपण अभ्यास रामजन्माच्या निमित्ताने केला. पाचवा टप्पा आहे भगवत प्राप्तीचं साधन. या साधनामध्ये कसा प्रेमभाव आपण जतन करावा याचा अभ्यास पूजही तुमही सहित परिवारा या सूत्राच्या आधाराने केला. साधनाच्या पाठोपाठ सातवा टप्पा होता सावधानतेचा. हे षडविकार जे आमच्या हृदयामध्ये सतत येऊन आम्हाला मलिनता प्रदान करत असतात, त्या षडविकारांच्याकडे साक्षीत्वाने कसं पाहायचं हा अभ्यास आपण साधनेचा केला. त्यानंतर आलं समरसतेचं साधन, की माझ्या रामाला जे आवडतं ते माझ्या मनाला आवडू लागलं की समरसता हा आमच्या जीवनाचा भाग होतो.
त्यानंतर आपण सत्सत विवेक बुद्धी किंवा सुहृद या रूपाने स्वामी सखा पितु मातुगर जिनके सब तुम तात हे चिंतन बघितलं. सुंदरतेचा विषय आपण बघितला की सुंदरता हे केवळ एक फिजिकल ॲट्रिब्यूट नाही आहे, एक शारीरिक सौंदर्य म्हणजे सुंदरता नाही, तर आपले अवगुण त्यागून जो उत्तम गुणांची कास धरतो अशी सुंदरता. आणि त्यानंतर गेल्या तीन निरूपणांमधून आपण चतुष्टय मुक्ती अर्थात सलोकता, समीपता, स्वरूपता आणि सायोज्यता या चार मुक्तींचा अभ्यास, अशा एकंदर 14 स्थानांची स पासून सुरू होणारी ही श्री ब्रह्मचैतन्यांच्या कृपेची आपण चिंतन वार्ता गेले 16 सत्रांमध्ये. आणि जवळजवळ मला वाटतं यावेळेला कथेने वेळेचा देखील उच्चांक गाठला, 50 एक तासाच्या जवळपास आपण ही कथा गात आहोत. हे माझं सद्भाग्य आहे की जसु तुम्हार मानस बिमल हंसिनी जिव्हा जासू, हे रामाचं सुयश गाण्यासाठी ही वाणी इथं झिजवली गेली, याचा आनंद आहे. तर सज्जनो, मग आता आज शेवटचं अंतिम स्थान सायोज्यता, जिथं गेल्यानंतर परत येणं नाही, जिथं गेल्यानंतर आपण तेच होऊन जातो. आकाशामध्ये एखादा मेघ यावा आणि त्या मेघाने आता बरसण्यासाठी अनुकूल असलेल्या वातावरणामध्ये यावं, ही झाली सलोकता. त्या मेघामधून थेंब खाली पडायला सुरुवात व्हावी, पाण्याच्या दिशेने तो यायला लागावा, ती आहे समीपता. जेव्हा अगदी तो पाण्याच्या जवळ येतो, अगदी निकट आहे पण थोडंसं अंतर आहे, ती आहे स्वरूपता. आणि जेव्हा तो थेंब त्या समुद्रामध्ये किंवा त्या नदीमध्ये पडतो, त्या क्षणी त्याला कुठं शोधायचं? त्याचं अस्तित्व काय? संपूर्ण समुद्र हेच त्याचं अस्तित्व आहे, संपूर्ण नदी हेच त्याचं अस्तित्व आहे. त्याप्रमाणे रामभक्ती करता करता रामाचे जे भक्त आहेत त्यांच्या सहवासात राहणं ही सलोकता आहे. एखाद्या सद्ग्रंथ सत्संगामध्ये निरंतर पडून राहणं ही समीपता आहे. त्या सत्संगतीमधून वृत्ती अंतर्मुख होऊन रामाचं सगुण भजन दृढ होणं ही आहे स्वरूपता. आणि ते करता करता स्वतःच राम स्वरूप होऊन जाणं ही आहे सायोज्यता.
श्रीराम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम.
सज्जनो, रामचरित मानसचा पहिला शब्द आहे वर्णा नाम अर्थ संघानाम, वर्ण. आणि शेवटचा शब्द आहे संसार पतंग घोर किरणैर धय्यंती नो मानवाहा. वर्ण ही वर्णमालिकेचा वर्ण असला तरी आम्ही आज मानवाने स्वतःला वर्णांमध्ये विभागून घेतलेलं आहे, जातीपातींमध्ये वाटून घेतलेलं आहे. त्या अशा वर्णव्यवस्थेपासून जो मानव निर्माण करतो त्या ग्रंथाचं नाव आहे रामचरित्र. असं मानव होऊन मनुष्यत्वाने जगण्याची कला ज्याच्यातून प्राप्त होते ते आहे सज्जनो रामचरित्र. भगवंताच्या कृपेने, अपार कृपेने या 12 ज्योतिर्लिंगामध्ये ही जी आपली परिक्रमा चालली आहे, 9-9 दिवस आपण सौराष्ट्रे सोमनाथम च श्रीशैले मल्लिकार्जुनम या पद्धतीने वाटचाल करत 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 वैद्यनाथाच्या कृपेने त्याच्या नगरीमध्ये आलो. 9 दिवस नितांत सुंदर अशी ही रामकथा निर्विघ्नपणे गायलो. त्याला आवडेल असं भजन आणि भोजन तृप्त होईपर्यंत आपण सर्वांनी केलं. मला वाटतं अजून काय मागावं वैद्यनाथाकडं, काय द्यावं त्याने आपल्याला. तर सज्जनो, अत्यंतिक कृतज्ञतेने वैद्यनाथाच्या चरणी व्यासपीठावरून वंदन करतो.